आज Malegaon महानगरपालिकेमध्ये आपण जे कर्मचारी, अधिकारी, कामगार बंधू इथं उपस्थित झाले आहे, खर तर ही अत्यंत शोकांतिकाची बाब आहे. आपल्याला घटनेने अधिकार दिलेला आहे. फुले शाहू आंबेडकर यांच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जाती जमातीच्या व्यक्तीला आपल्याला स्वतंत्र अधिकार दिलेला आहे जगण्याचा. परंतु आम्ही जेव्हा एखाद्या शासकीय सार्वजनिक स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काम करत असताना आमचं बऱ्याच वेळेस गावाच्या लोकांशी, नागरिकांशी, प्रत्येक घटकामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींशी नेहमीच आपला संपर्क असतो. लोकांची तक्रारी दूर करण्याचं काम आपण करत असतो, साफसफाईचे काम करत असतात. असे सगळे काम करत असताना आपल्या प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी व कामगार यांना लोकांकडून जर अशा पद्धतीने त्यांचा सन्मान केला जात असेल, कारण नसताना, कोणती चूक नसताना त्यांच्याशी आरेरावाची भाषा, शिवीगाळ करण्यात येत असेल, मारहाण करण्यात येत असेल, तर ही बाब अत्यंत खेदाची आहे. मित्रांनो, आज हा प्रसंग Malegaon महानगरपालिकेसाठी काही नवीन नाही आहे. माझा जन्मच किल्ला दाखोलीमध्ये झालेला आहे आणि मी तत्कालीन नगरपालिकापासून तर आजपर्यंत या महानगरपालिकेमध्ये प्रत्येक कर्मचारी अधिकाऱ्यांवरती काही लोकप्रतिनिधी किंवा त्यांचे बगलबच्चे ज्या पद्धतीने आपल्या कर्मचाऱ्यांशी, अधिकाऱ्यांशी त्यांचा पदाचा हा गैरवापर करतात, हे आपल्यासाठी काही नवीन नाहीये. परंतु यामागची सगळ्यात मोठी शोकांतिका अशी आहे की आम्हाला आमचे हक अधिकार हे माहीत नाहीये. माहीत नाहीये म्हणजे आम्ही काही अशिक्षित किंवा अल्पशिक्षित नाहीये, पण आम्ही आमच्या शिक्षणाचा आणि कायद्याचा, जसं नागरिकांना जगण्याचा अधिकार आहे तसं प्रत्येक कर्मचारी आणि प्रत्येक अधिकारी आणि प्रत्येक कामगाराला तो अधिकार आहे. खुर्चीवर बसलेला एखादा अधिकारी याला विशिष्ट अधिकार आणि ऑफिसामध्ये काम करणारा लिपिक त्याला विशिष्ट अधिकार आणि वार्डामध्ये स्वच्छतेचं काम करणारा कर्मचारी कामगार त्याला वेगळा अधिकार. हे घटनेने असं कोणालाही वेगवेगळा अधिकार दिलेला नाहीये, सगळ्यांना समान अधिकार दिलेला आहे. तर आपल्याला काम करत असताना हेतुपूर्वक, जाणीवपूर्वक आपलं वर्चस्व गाजवण्यासाठी जर कोणी अशी दादागिरी आणि अशी दांडगाई आणि अशी मोगलशाही करत असेल तर आम्हाला बाबासाहेबांनी दिलेला कायदा हा आमच्या बाजूने तेवढाही सक्षम आहे आणि प्रत्येक भारतीयांसाठी तेवढा पक्का आहे.
मित्रांनो, माझं बोलण्याची आणि तळमळ एकच आहे की कारण नसताना कोणी आम्हाला वाकड्यात शिडे घेऊन घेऊ नका आणि आम्हाला हलक्यात घेऊ नका. आम्ही कोणाच्या दुमवर पाय ठेवत नाही. आम्ही जे इमानाने एतबाराने जे साफसफाईचा स्वच्छतेचं काम करतो त्याचा आम्हाला सरकार मोबदला देते. जे काम कोणी करायला भाग येत नाही ते काम करण्यासाठी आमचा हा समाज हा सगळ्या खालच्या पातळीवर जाऊन तो काम करत असतो. आणि अशा कर्मचारी, अशा जातीच्या व्यक्तीला जर हीन भावनेने, जाती द्वेष भावनेने जर कोणी वागणूक देत असेल तर आम्ही चूप बसणार नाही. माझा दोष काय आहे की मी एक सफाई कामगार आहे, एक भंगी जातीचा आहे आणि मला कामाच्या सोयीसाठी मध्ये या ऑफिसमध्ये मी काम करतो आहे. बाबासाहेबांनी आम्हाला शिकवलेलं आहे की सुटाबुटात राहा आणि ऐटीत राहा, तुमचा स्वाभिमान जगा. त्या स्वाभिमानाने जर मी माझं काम करत आहे तर काही लोकांना ते भुलतोय, काही लोकांना त्याचा त्रास होतोय. आणि ते बोलताना काय बोलतात की तू एक सफाई कामगार, भंगी जातीचा, तू संडास साफ करणारा, तू ऑफिसमध्ये काम करतोच कसा? कालचा वाद हा काहीच नव्हता, पण तो वाद स्वतःहून स्वतःच्या वर्चस्व गाजवण्यासाठी हा घडून आलेला आहे. कारण की त्यांना आमचं राहणीमान, आमचं कामकाज हे सहन होत नाही. तू एक सफाई कामगार आहे, संडास साफ करणारा आहे, तुला प्रभाग चार मध्ये तुझी बदली कोणी केली, कशासाठी केली आणि तू इथं काम करत असताना मला विचारून आला का? असं तो अरेरावीची भाषा करण्यात आलं. आपल्याला तेवढं संयम पण आहे की आपण कोणत्या ठिकाणी काम करत असताना आपण आपला संयम बाळगावा. परंतु जो कोणी जर माझ्या आई बहिणीवर आणि माझ्या जातीवर आणि माझ्या अधिकारावर गदा आणण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर आपण चुप बसणार नाही. मला माझी विनंती आहे माझ्या सर्व भावंकींना की आम्ही कामाच्या सोयीसाठी म्हणून जर ऑफिसमध्ये काम करतोय तर हे लोकांना खटकण्याचं कारण काय? का आम्हाला का खुर्चीवर बसून काम करायचं अधिकार नाही का? तर असा सगळा हा घटनाक्रम झाला आणि संबंधित व्यक्तीने माझ्यावर हा हल्ला चढवला. तर माझी विनंती आहे की आज आपण या घटनेच्या निषेधार्थ इथे जमलेलो आहोत. अशी घटना भविष्यात अनेक वेळा मागे तर झालीच आहे, पुढे होऊ शकते. तर आज जर आपण एकवटले नाही तर या घटना आमच्यासाठी नवीन नाहीये. आज आज यांनी आपल्यावर रस्त्यावर वाड्यात पण ऑफिसात येऊन देखील हे मारहाण करत असेल तर आम्ही शांत बसणार नाहीये. मी माझे सोबत जे काही प्रकार घडला आहे मी तो आपल्या सर्वांसमोर मांडलेला आहे आणि आपल्या इथे लक्षात आला असेल की झालेला घटनेचा प्रकार हा अतिशय निंदनीय आणि आहे. मी माझे एवढे दोन शब्द बोलून रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
माननीय आयुक्त साहेब यांचे आगमन झालेले आहे. दोन शब्द, आता.